नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जातो ते म्हणजे मुंबईला. अचानक भयानक आपला प्लॅन झालेला मुंबईला जायचं. ॲक्च्युली जायचं आहे दुसरीकडे, पण अर्धा रस्ता मुंबईपर्यंत आहे. तर आता जातो आहोत आपल्या मामाकडे अंबरनाथला. माझा मामा अंबरनाथला राहतो, सो त्यामुळे आता बघू शकता बॅग फुल सामान बिमान आहे, त्यांना पण द्यायचं आहे. प्लस आणि प्लस थंडीचे कपडे घेतलेले आहेत, कारण की लागणार आहेत आम्हाला दुसऱ्या डेस्टिनेशनला जायला. तर आता मी जाऊ पुढे, तर बघूया आता कसा प्रवास असेल तो. आणखी तुम्हाला मी पूर्णपणे सविस्तर दाखवेन कशा प्रकारे आपण प्रवास करणार आहोत ते कोकण ते आपल्या मुंबईपर्यंत. तर चला दाखवतो. सो आता वातावरण मस्त आहे संध्याकाळचं. आता वाजलेले 5:30 आणि आपण जात आहोत रत्नागिरीला. तर चला तुम्हाला एक सिनेमॅटिक सीन्स दाखवतो. लक्झरीमध्ये जास्त गर्दी सुद्धा नाही आहे बघा. पब्लिक मोबाईल पण शेक होतोय, एकदम कमी आहे. तर मित्रांनो, आम्ही आहोत आता ते म्हणजे गावखडीच्या सीशोरजवळ. सीशोरजवळ ही मस्तपैकी अशी आपली बस जात आहे. त्या रस्त्याने बघू शकता साईडला असे खूप लांब आणि मोठे मोठे उंच असे सुरूची झाड आहेत आणि खूप चांगला असं संध्याकाळचं वातावरण सुद्धा आहे. आता थोड्या वेळातच आता ब्रिज येईल गावखडीचा. गावखडीचा मोठा ब्रिज आणि ही खाडी आहे. केवढा मोठा आहे तो ब्रिज. इकडे दोघे तिघे जण गरवायला बसले वाटतं. तिघे दोघे जण गरवायला बसले फिशिंगसाठी. गरवायचा नाद खूप आहे इकडे लोकांना. मी आता तुम्हाला दाखवणार एक्झॅक्टली रत्नागिरी कशा प्रकारे लाईटीने गजबजलेली असते. तर आता आपण आहोत ते म्हणजे रत्नागिरीच्या ब्रिजवर आणि समोर बघा, समोर एक जेट्टी दिसते, खूप फेमस आहे जेट्टी. हे लाईटी आहे सीशोर जवळच्या आणि पलीकडे अजून मोठी आहे रत्नागिरी, हे तुम्हाला संपूर्णपणे दाखवेन या व्हिडिओमध्ये. आता हे बघू शकता आपलं काय आहे, हा सुकतीचं पाणी चाललं आहे आता, आणखी दुपारी भरती होती, तर आता हे संध्याकाळची सुकती लागलेली आहे, सुकतीचं पाणी कमी होत आहे आता. एक्झॅक्ट.
लाईट हाऊस आहे. रत्नागिरी दाखवतो. पलीकडे स्टेडियम आहे मोठं, बघू शकता. क्रेन आहे, केवढे मोठे लायटिंग्स आहेत ते उंच. आता काय किती 100 दुकानं लागतील आता तुम्हाला रत्नागिरी संपेपर्यंत तरी. ओके, सॉरी, स्टेडियम नाही आहे, कन्स्ट्रक्शन, माय मिस्टेक, कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे अशी लायटिंग आहे. जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी. आणि आपण आहोत ते म्हणजे आता जयस्तंभाला, ही इकडे खाली गेली रत्नागिरीला आणि आपण आता जात आहोत ते म्हणजे मुंबईच्या मार्गाने. इधर कन्स्ट्रक्शन वर्क आहे लगता है, इकडे कन्स्ट्रक्शन वर्क स्टार्ट आहे. इकडे पण अजून काय ना काय असतील. आता मित्रांनो हे बघा, मी सावड्याला आलेलो आहे आणि समोर बघू शकता हॉटेल पंचामृत म्हणून इकडे थांबलेले आहे आमची गाडी. ती बघा, ती आमची साई तन्मय आहे. आणि बघा गाड्यांची गर्दी किती आहे तिकडे, म्हणजे असं गजबजलेलं असं हॉटेल आहे. आणि कसं यांचे सेटिंग पण असतात काय काय बऱ्याचशा जागी हॉटेलच्या. आणि तसंच आम्ही एका हॉटेलमध्ये आलो ते म्हणजे हॉटेल पंचामृत. आता मस्तपैकी जेवून आलो आहे मी, चिकन मसाला म्हणून खायला आलो आहे, त्याच्यासोबत रोटीनी. तर थंडी खूप आहे बेकार आता, तर मग नंतर गाडीत बसू. सध्या थंडी खूप वाजते, पण तरी खायचा विचार आहे माझा चालू, आईस्क्रीम घ्यायचा. आता घेऊ की नको असं चालू आहे, बघतो आता. पहिलं जाऊन करून या स्वतःचं काम आणि मग नंतर वाटलंच तर घेऊ, मन बदललं तर. कारण की माझी सिट्टी बिट्टी गोल होते थंडीमधनं. मी गर्दी खाली झाली आहे, पब्लिक कमीच आहे तरी. बघू आईस्क्रीम घेऊया की नको ते. चला जाऊया आता. आईस्क्रीम किती वाला आहे ते फक्त तुम्हाला प्राईस दाखवतो हा, कारण की इकडे जेवणाचे प्राईस चांगले लुटतात तुम्हाला. आईस्क्रीमचा प्राईस विचारूया. आईस्क्रीम कसं आहे?
तुला 50ला आहे.
अच्छा, आणि ते कप
30ला आहे, 30ला आहे.
कुल्फी कशी आहे?
50ला आहे.
साधा असा.
कप पण 30ला आहे. आणि लास्ट सीटवर बसून आपला बटरस्कॉच आईस्क्रीमची टेस्ट घेत आहे. आणि लोक आता हळूहळू, आता गाडीवाल्यानं पण इंजिन स्टार्ट केलं ना, जरा गरम करत ठेवलं ना इंजिन, थंडीत ना थंडावत म्हणून. आता तोपर्यंत आपण हा आईस्क्रीम खाऊया, मग लाईट बीट बंद झालं की आपल्या जागी जाऊया. आणि जरा पिक्चर डाउनलोड केलं तो बघूया. एक पिक्चर डाउनलोड केला आहे मी, वेनम म्हणून. मग पिक्चर बघायला आवडतात खरं सांगायला गेलो तर, ते बघीन. साईडला स्लीपर पण आहे आपल्या. चाललं आपल्या सीटवरती. चला, ही सीट दोन बिसलरी ऑलरेडी ठेवले तिकडे, ते लावूया इकडे. आईचा गो. इकडे टाकली, दोन बसले. धुकं बघा काय पसरलंय ते. तर चाललो आपण फायनली हॉटेलला बाय बाय म्हणून. तर आता मी जस्ट गेलो चिपळूण वेअर हाऊसिंग कॉम्प्लेक्सच्या जवळ ना, एवढा घाणेरडा आणि गलिच्छ वास आहे ना, मी फक्त पेनला अनुभवायचो. आणि हा मी फर्स्ट टाइम आता इकडनं चिपळूणमधनं जाताना आता जवळ माझ्या कमसे कम 1-1.5 तासावरती खेड आहे आणि हे त्याच्या आधी लागतं चिपळूण वेअर हाऊसिंग. म्हणजे थर्ड क्लासाची स्मेल आहे. म्हणजे आता आम्ही आलो आहे ते म्हणजे पनवेलला. सकाळ सकाळच गर्दी आहे. मी आता बसलो आहे भांडूपवरनं आणि बघू शकता सकाळ सकाळ 5:30ची गर्दी आहे. म्हणजे हे मगाशीच भांडूपला तिकीट काढलं, भांडूप टू अंबरनाथ म्हणून. आता 13 स्टेशन्स आहेत. एक स्टेशन होऊन गेलं नाहूर म्हणून, अजूनही 12 स्टेशन उरलेले आहेत. त्यानंतर मी पोहोचेन. अजून पोचायला वेळ आहे बाबा.